आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ब्लाऊज कितीही मोठा असू द्या आणि तुम्हाला जर कटिंग परफेक्ट जर करता आली आणि तुम्हाला एक म्हणजे गिऱ्हाईकाने एक जर सूट दिली, म्हणजे ती सूट मी तुम्हाला सांगते कोणती आहे, तशी जर सूट दिली तर तुम्हाला कितीही मोठं ब्लाऊज असू द्या, तुमचं ब्लाऊज तुम्ही बरोबर त्या त्या कपड्यामध्ये बसू शकता. आता हे 52 साईजचं ब्लाऊज आहे, म्हणजे 52 साईजचं ब्लाऊज आहे. पाहू शकता हे एवढं मोठं ब्लाऊज आहे, खूप असं मोठं ब्लाऊज आहे. आणि याच्या आपलं मीडियम जो कपडा असतो ब्लाऊज पीस म्हणजे साडीतला निघतो, त्याच साडीतल्या कपड्याचा आपण ब्लाऊज शिवणार आहोत. कारण बऱ्याचदा काय होतं, मॅचिंग कपडा भेटत नाही आणि गिऱ्हाईकाची इच्छा असते की ह्या कपड्यामध्ये आपल्याला टेलरनी बसवून द्यावं. तर बघा कंबरच 45 साईज आहे, कमरेची 45 साईज आहे आणि या साईजचं ब्लाऊज आपण या एकदम नॉर्मल कपड्यामध्ये बसवलेलं आहे. तर ते कसं बसवलं या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि तुम्हाला वापस करायची गरज नाही, कारण जर आपण एक ब्लाऊज वापस केलं तर आपले 300 रुपये वापस होतात, हे तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे. आणि थोडीशी मेहनत घ्यायची आहे आणि ती मेहनत कशी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बरेच जण ब्लाऊज होत नाही म्हणून वापस करतात, तर तसं न करता आपण व्यवस्थित असं हे ब्लाऊज शिवणार आहोत. तर पाहू शकता फक्त माझ्याकडं हा एवढा कपडा उरलेला आहे, फक्त एवढा, आणि बाहीला जॉईंट आहे, तर ते जॉईंट पण आपल्याला व्यवस्थित द्यायचं आहे. पाहू शकता एवढा कपडा आपल्याला उरलेला आहे. आणि तुम्हाला बाही दाखवते, म्हणजे पूर्ण कपडा आपला हे बघा किती कपडा आहे ते, याच्यामध्ये बाहीचं आपल्याला अजिबात कट केलेलं नाही आहे, तरी पण मी तुम्हाला इकडून दाखवते, म्हणजे कपडा किती सेंटीमीटर आहे हे सुद्धा दाखवते. तर पाहू शकता हे डबल कपडा आहे, तर 44 44. आता आपण हे डबल करूया, म्हणजे कपडा आपला आहे 88 सेंटीमीटर, 88 सेंटीमीटर आहे, म्हणजे 90 सेंटीमीटरला सुद्धा 2 सेंटीमीटर कमी आहे. तरी पण आपण एवढं मोठं ब्लाऊज आपण या कपड्यात म्हणजे या कपड्यामध्ये बसवलंय, ते कसं बसवलंय ते तुम्हाला पाहायचं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. फक्त मी तुम्हाला अस्तर जोडून दाखवणार आहे, जास्त मोठा व्हिडिओ बनवणार नाही, कारण खूप कंटाळवाणी वाटतं. तर फक्त अस्तर कसं जोडायचं, जॉईंट कसे कसे असतात, त्या जॉईंटला आपण कसं जॉईंट करायचं अगदी फिनिशिंगमध्ये, तर या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. आणि तुम्हाला आता तेवढाच कपडा आहे, बाहीला जॉईंट आहे, क्रॉसपट्टी. तर आपण काय केलं आहे, तुम्हाला एक काम करायचं आहे, क्रॉस म्हणजे हा जे अस्तर आहे ते तुम्हाला मॅचिंग आणायचं आहे, परफेक्ट असं मॅचिंग आणायचं आहे. आणि क्रॉसपट्टीला कपडा लावायचा नाही, म्हणजे आपलं जरी कपडा कमी असला तरी पण क्रॉसपट्टी आपण अस्तरचीच लावणार आहोत, कारण त्यांना या ब्लाऊजवर मॅचिंग मिळत नाही. त्यांनी रिक्वेस्ट केली क्रॉसपट्टी तुम्ही अस्तरची लावू शकता, त्याप्रमाणे तुम्ही ब्लाऊज मला शिवून द्या, मला या कपड्याचं मॅचिंग मिळत नाही आहे. तर रिक्वेस्ट करून आपण हे त्यांचं ब्लाऊज घेतलेलं आहे आणि आता शिवणार आहोत. तर पाहू शकता तर आपण हे पाठीमागचा भाग आणि आपल्या या ब्लाऊजला बाहीला जॉईंट आहे, मोठा जॉईंट आहे. कधी कधी कटोरीला 2-3 ब्लाऊज शिवले, कटोरीला सुद्धा जॉईंट होता, तो जॉईंट देऊन सुद्धा आपण ब्लाऊज तयार केलेला आहे. तर पाहू शकता हे आहे बाही, याचं बाहीचा आपण अगोदर जॉईंट देऊन घेऊया. आपण हा जॉईंट काढूया बाहीचा. आता आपण या साईडला एक देणार आहोत जॉईंट आणि या साईडला एक देणार आहोत, म्हणजे आपल्याला दोन्ही दोन्ही साईडला द्यायची गरज पडणार नाही. आणि हा जॉईंट मात्र तुम्हाला डबल टिप देऊन घ्यायचा आहे. एकदम अस्तरसुद्धा मला परफेक्ट मॅचिंग भेटलेलं आहे, त्यामुळं आपण अस्तरची क्रॉसपट्टी लावली तरी पण काही अडचण येत नाही. तसंच मी एक ब्लाऊज शिवलेला आहे, ते तुम्हाला ते दाखवते. क्रॉसपट्टी अजिबात ओळखू येत नाही. तर हे झालं आपलं बाहीचं जॉईंट. तर आता आपण बाही व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे. परफेक्ट माप आपण अस्तरवर करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला जे जॉईंट लावतो आपण ते आपल्याला अवघड जाणार नाही. आणि जे मापाचं ब्लाऊज आहे त्याच्या मापानुसार आपण ही जी बाही आहे ही आपण उलटी करायची, जुन्या ब्लाऊजची बाही, आणि हे असं ठेवून द्यायचं. तुम्हाला बाहीच्या रुंदीनुसारच तुम्हाला कळलं असेल की ब्लाऊज किती मोठं आहे. तर पाहू शकता या प्रकारे एवढं आहे, म्हणजे आपलं आपण बरोबर करेक्ट आपली ही बाही एवढी आहे. आता आपण आपली बाही लांबी आहे 11 इंच, हे आपण सरळ करून घेऊया. सॉरी, बाही लांबी आपली 10 इंच आहे, आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आता हे आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि हे आपण 11 इंच बाही लांबी करूया. 11 म्हणजे 10 आहे आपली, 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचं आहे. तर आपली बरोबर झालेली आहे 10 11 इंच. आणि उतार आपल्याला 3.5चा द्यायचा आहे आणि याप्रमाणे आकार टाकायचा आहे. तर ह्या परफेक्ट असं आपलं हे बाहीचं माप झालेलं आहे, कारण आपण इथं जॉईंट दिलेला आहे. आता पाहूया आपण जॉईंट. तर बाही कट न करता आपल्याला जॉईंट द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला आपल्या मापानुसार जॉईंट देता येतो आणि कमी जास्त होत नाही. तर पाहू शकता एवढा जॉईंट दिलेला आहे, एवढा जॉईंट बसलेला आहे, एवढं मोठं ब्लाऊज आहे. आता आपण काय करू, हे आहे ह्याला कट करून टाकायचं, म्हणजे वेगवेगळे पार्ट करायचे, म्हणजे आपल्याला बाहीला कळतं की आपल्याला बाहीचं किती आपल्याला जॉईंट येणार आहे. आता मी ही पण बाही वेगळीकडे करून घेतली. आता आपण बाही जोडून घेऊया. या प्रकारे तुमचं कितीही मोठं ब्लाऊज असू द्या, तुम्ही जर आयडियाने जर ब्लाऊज कट केलं तर तुमचं ब्लाऊज बसतं, वापस करायची गरज पडत नाही आणि गिऱ्हाईक पण नाराज होतं आणि आपलं पैसे पण बुडतात. तर या ट्रिक्सने आपण हे ब्लाऊज जर शिवलं तर नक्कीच हे एकाच मापावर 8 ब्लाऊज होते, असेच कमी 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 असणारे ब्लाऊज. तर ते व्यवस्थित एक बसलं की मी दुसरं कट केलं, ते पण दाखवते. 2 ब्लाऊज आहे त्याच्यावरती. आणि अस्तर जोडताना असा व्यवस्थित हात फिरवायचा म्हणजे काय होतं, कुठं चोळ वगैरे राहत नाही आणि रिंकल्स येत नाही. त्याच्यासाठी आपण हे हात फिरून घ्यायचा. आता आपल्याला हे एक्स्ट्राचा जो आहे तो आपण कट करायचा व्यवस्थित. तर पाहू शकता याप्रमाणे. आता आपण पाहायचं आपलं कुठं रिंकल्स येते का, हात फिरवायचा आणि पाहायचं तर आपलं कुठंच रिंकल्स वगैरे आलेले नाही. तर आपण आता हे आपलं परफेक्ट झालेलं आहे. तर आता आपण काय करू, हा जो कपडा आहे उरलेला त्याचा आपण जॉईंट देऊया. तर पाहूया किती आपला जॉईंट बसतोय. हा आहे अस्तरचा कपडा उरलेला, म्हणजे बाहीचा नाही, पाठीमागचा जो असतो ना तो त्याच्यातून हे उरलेला आहे. याच्यात पाहूया बसतंय का, तर ह्याच्यात बसतंय, दोन्ही जॉईंट बसून जातील. तर एक इकडं आपण एक याला लावूत आणि एक इकडच्या बाहीला लावूत, म्हणजे समोरच्या किंवा पाठीमागच्या बाहीला समोरून देऊया, म्हणजे जॉईंट दिसणार नाही. तर या प्रकारे जसं आपण खाली दुमडलं आहे तसंच वर पण थोडंसं दुमडून घ्यायचं, म्हणजे आपल्याला हे. आणि इथं मात्र तुम्हाला अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आहे. तर पाहू शकता याप्रमाणे. आणि सुरुवात तुम्हाला टीप मारायला सुरुवात इथून करायची, ही अशी. आणि इतका परफेक्ट जॉईंट बसतो. तुम्ही जर अगोदरच दिला तर इथं म्हणजे सिंगल कपड्याला काय होतं, चोळ येतो किंवा वडल्यासारखं होतं धागे. तर तसं न करता अस्तर जोडून घ्यायचं आणि नंतर आपण हे जोडून घ्यायचं.
तर पाहू शकता हे आपलं परफेक्ट आपलं हे जॉईंट तयार झालेलं आहे. आता आपण इकडच्या साईडला एक जॉईंट देऊया. हे हा जो कपडा आहे याचा उपयोग करून आपण या साईडला जॉईंट देऊया. पाहूया आपलं बसतंय का. तर आपलं हे बसत नाही, तर याचा उपयोग आपण दुसरीकडे करू. आणि हा जो कपडा आहे शिल्लक आपल्याकडं, हा पाहूया हा कपडा इथं बरोबर बसतोय का. तर हा बरोबर बसतोय. हा एवढा कट करू. याप्रमाणे अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आहे, न विसरता, प्रत्येक वेळेस सांगायची गरज पडणार नाही. आणि जॉईंट देताना मात्र असेच देत चला. पाहू शकता हे बघा, खाली पण तेवढंच, वर पण तेवढंच, आणि हे या ठिकाणी या किंवा तुम्ही असं इथूनही सुरू करू शकता याच्यावरून. आणि एकदम मधोमध टीप मारून घ्या, म्हणजे ते जे आपले दोरे निघतील ते निघणार नाहीत आणि जी शिलाई आहे ती परफेक्ट बसेल. व्यवस्थित असं फिरून घ्यायचं आणि आतला जो कपडा आहे तो व्यवस्थित टाकायचा फिनिशिंगमध्ये. तर पाहू शकता दोन्ही आपले जॉईंट परफेक्ट असे झालेले आहेत. याप्रमाणे इकडचा सुद्धा आणि इकडचा सुद्धा, म्हणजे जरी ब्लाऊज मोठं असलं तरी थोडंसं आयडियाने जर शिवलं तर नक्कीच बसतं. पाहू शकता याप्रमाणे आपली ही बाही तयार आहे आणि अशीच बाही आपण दुसरी पण तयार करून घेणार आहोत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता तुम्हाला बाहीला जॉईंट दिलेला आहे, तसंच मी ते पण जॉईंट पण दाखवते. आणि क्रॉसपट्टीला कपडा नव्हता तो मी तो पण म्हणजे क्रॉसपट्टी अस्तरची क्रॉसपट्टी लावलेली आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते की ब्लाऊज कसा दिसतो. तर पाहू शकता हे ब्लाऊज याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पाहू शकता हे एवढा जॉईंट बसलेला आहे या साईडला, पाठीमागून पण तेवढाच आहे आणि समोरून पण तेवढाच आहे, कारण हे ब्लाऊज पीस खूप कमी होतं, खूप कमी होतं. हे पहा हे एवढा जॉईंट आहे आणि इथंसुद्धा एवढा जॉईंट आहे आणि क्रॉसपट्टीला सुद्धा हा जॉईंट म्हणजे कपडा हा खूपच कमी होता. हा तरी थोडा बरा आहे पण हा कपडा एकदम कमी होता, तरी पण हे ब्लाऊज बसवले. हे कटोरीला सुद्धा आपण जॉईंट दिलेला आहे, पाहू शकता. हा जॉईंट मी आतून दिलेला आहे, अजिबात दिसत नाही हा जॉईंट, वाटतसुद्धा नाही की आतून जॉईंट दिलेला आहे अशा प्रकारे, कारण पूर्ण कटोरी मारून घेतली आणि नंतर त्याच्यावर हे जोडून घेतलेलं आहे. म्हणजे अस्तरच्या आतमध्ये आपला हा जो जॉईंट असतो ते कपडा आहे तो आतमध्ये जातो आणि इकडून जरी पाहिलं तरी पण आपलं अजिबात जॉईंट म्हणजे असं अबडधबड दिसत नाही. आणि हे पाहू शकता या प्रकारे आपण क्रॉसपट्टी लावलेली आहे अस्तरची. हा आहे कपडा आणि हे आहे अस्तर. याच्यानुसार आपण म्हणजे आपल्याकडे कपडा कमी असल्यामुळं आपण अस्तरच्या क्रॉसपट्ट्या लावलेल्या आहेत, म्हणजे काहीही फरक पडत नाही, एवढं दिसत पण नाही. तर तुमच्याकडे जर ब्लाऊज कमी येत असतील आणि गिऱ्हाईकाची इच्छा असेल ब्लाऊज शिवायचं तर तुम्ही ही ट्रिक्स वापरून नक्कीच तुमचं ब्लाऊज तुम्ही तयार करू शकता आणि गिऱ्हाईकाला देऊ शकता. म्हणजे गिऱ्हाईकाचे सुद्धा ब्लाऊज पीस घेण्याचे पैसे वाचतील आणि तुमचेसुद्धा 300 रुपये तुम्हाला मिळतील. तर या प्रकारे तुम्ही शिवू शकता. कसा जॉईंट दिला आहे असाच तसाच त्या ब्लाऊजला त्या अस्तरला जसा जॉईंट दिला आहे तसाच मी यालासुद्धा दिला आहे. म्हणजे हे उकलायची सुद्धा भीती नाही. आपण एक तर अर्धा इंच मार्जिन सोडली त्याच्यावर मी ही दाब टीप दिलेली आहे, अजिबात दिसत नाही, एकदम बारीक करून आपल्याला ही दाब टीप द्यावी लागते. आणि ब्लाऊज पण तयार झालं, मॅचिंग पण काठापदराच्या साड्या असतात आणि ब्लाऊज तर खूपच मोठं आहे, पाहू शकता खूप मोठं ब्लाऊज आहे. त्या मोठ्या ब्लाऊजचं शिवायचं म्हणजे खूपच वैतागवाडी असते, पाहू शकता याप्रमाणे. आणि याला मी अस्तरचाच गोट दिलेला आहे, कपडा तर वरचा ब्लाऊज पीसचा तर अजिबातच भेटला नाही, तर अस्तरचाच जॉईंट मी कपडा म्हणजे गोटपट्टी लावलेली आहे, तर तीसुद्धा अजिबात दिसत नाही. तर या आयडिया वापरून तुम्ही ही ट्रिक्स वापरून तुमचं ब्लाऊज तुम्ही वापस न करता हे ब्लाऊज शिवू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. ह्या आयडिया आवडल्या तर कमेंट्स करा आणि तुमच्या काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट्स करा.